हाय, हॅलो, नमस्कार. मी शीतल तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण बनवणार आहोत आळूवडी. तर आळूवडी बनवण्यासाठी मी बेसन घेतलं आहे, त्याच्यात लाल मिरचं, जिरं, हळद, चवीप्रमाणे मीठ टाकून मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडा ओवा त्याच्यामध्ये टाकायचा आहे. आज ना जरा तब्येत खराब आहे तर आवाज थोडा बदल येतो आहे, तर काही कमी जास्त आवाज झाला किंवा काही चूक झाली तर माफ करा. तर तुम्ही बघू शकता कृती. मी आता त्याच्यामध्ये अजून बेसन वाढवते आणि पाणी टाकून आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आळूचे पानं अगोदर स्वच्छ पाण्याने धुवून एका कटोऱ्यामध्ये मी ठेवून घेतलेले आहे आणि त्याच्या मागच्या शिरा आपल्याला कट करून घ्यायच्या आहे. हे बघा, लागेल तेवढंच पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आज कसा संडे होता, रविवार म्हटलं मुलांना सुट्टी असली की ती काहीतरी वेगळं खायला मागतात. मग मी ठरवलं आज काय बनवायचं, तर मला फ्रीजमध्ये बघितलं तर आळूचे पानं होते. तर ह्या ज्या वड्या आहेत ना, माझ्या मुलींना फार आवडतात, खूप आवडीने खातात त्या. तर तिचं चाललं होतं मम्मी बनव बनव म्हणून मग मी ठरवलं, म्हटलं चला आज रविवार आहे तर त्यांच्यासाठी काहीतरी वेगळी डिश करू असं. कारण आपण हे तर काही रोज रोज करत नाही, कधीतरी करतो. मुलाची फरमाईश होती आज, मग सकाळी लवकर उठले आणि तयारीला लागले. तर बघू शकता तुम्ही, पूर्ण घट्ट असं मिक्स करायचं आहे, जास्त पातळ नाही ठेवायचं. हे बघा, तर मी कसं छान असं मटेरियल तयार केलेलं आहे. हे आपल्याला सर्व पानांना लावून घ्यायचं आहे. चला पुढची तयारी करू आपण. तर हे बघा, मी पान घेतलेलं आहे, त्याच्या व्यवस्थित कशा शिरा काढायच्या हे बघा, तुम्हाला दाखवते जवळून. ते मागचं दांडे जे आहे ती कट करून घ्यायची, कारण ते ना फार जाड असतं. जाड असल्यामुळे त्या व्यवस्थित खायला लागत नाही. तर पाठीमागून ते आपल्याला व्यवस्थित अशा चाकूच्या साहाय्याने कट करून घ्यायच्या आहेत. हे बघा, मी जसं दाखवलं आहे त्याप्रमाणे तुम्ही करू शकतात, कारण त्याची जास्त जाड शीर असल्यामुळे मला ती पूर्ण व्यवस्थित काढता येत नव्हती, पण बघा मी ती अल्लादरित्या काढलेली आहे. हे बघा, आता अशाच प्रकारे आपल्याला सर्व पानाच्या शिरा काढून घ्यायच्या आहे अगोदर, मग नंतर आपल्याला लवकर लावायला पटापट बेसन लावलं की व्यवस्थित गोल गुंडाळून ते वाफेवर ठेवायच्या. वाफेवर ठेवल्यानंतर आपण ते चांगले उकडून त्याचे वडे करून आणि तेलामध्ये फ्राय करायचे आहेत. तर ह्या माझ्या मुलींना खूप आवडत असल्यामुळे आज मी ते करत आहे. आणि आज सुट्टी असल्यामुळे आणि घरात सर्व वातावरण खराब असल्यामुळे सारखा पाऊस येतो, कधी ऊन असतं, तर सर्वांची तब्येत खराब झालेली आहे. सर्वांना सर्दी वगैरे चालू आहे, त्यामुळे आवाज तर माझा चेंज झालेलाच आहे.
पण मग काय करणार आता, मुलांना लागतं म्हणून हे सर्व काही करावंच लागतं. की त्याचं पण तब्येत खराब होती, त्यांनाही दुसरं काही खाऊ वाटत नाही, भाजी पोळी वगैरे, म्हणून काहीतरी वेगळं असं आपल्याला हे मुलांना सारखं करून द्यावं लागत असतं, दर रविवारी म्हणो कधी म्हणून. मी गॅसवर एका बाजूला पाणी उकळायला ठेवलेलं आहे, त्याच्यावर आपल्याला एक स्टीमर ठेवायचं आहे, चाळणी, आणि त्याला तेल लावून त्याच्यावर आपल्याला हे ठेवायचे आहेत. हे बघू शकता मी कशा प्रकारे लावते, तुम्हाला हे अशाच प्रकारे लावून घ्यायचं आहे सर्व पानाला. मी आहे ना खूप जास्त बेसन नाही लावते, थोडंसं कमीच लावते, कारण आमच्या घरात ते जास्त बेसन असलेलं आवडत नाही माझ्या मुलींना. असं थोडं कारण त्या तळल्यानंतर कडक झाल्या पाहिजे. माझ्या मुलींना त्या कडक आवडतात, त्यामुळे मी थोडं कमी कमी बेसन पीठ लावते आणि व्यवस्थित त्यांना जसं आवडतं तसं. जास्त तिखट नाही केलेलं आहे, थोडीशीच मिरची टाकलेली आहे, कारण खाणारे लहान मुलं आहे. मोठे असले की आपण तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे तिखट, मीठ, मिरची टाकू शकतात. मला कसं लागत आहे, लहान मुलांसाठी बनवते म्हणून मी थोडं कमी कमीच वापरलं आहे. हे बघा, एक पानाचं तोंड इकडे, एक पानाचं तोंड तिकडे, अशा पद्धतीने आपल्याला लावून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही मी कशा पद्धतीने लावते. सर्व बाजूला बेसन पीठ व्यवस्थित लागलं पाहिजे आणि त्याचा असा गोल राऊंड करून घ्यायचा आहे. बघा, आता आपल्याला चाळणीला तेल लावून व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे, त्याच्यावर वाफल्यासाठी ठेवायचं आहे. तर आता मी दुसरे पण पटापट करून घेते, तुम्ही बघू शकतात. तर माझ्या बाजूला माझ्या सासूबाई आलेल्या आहेत, त्यांना चहा पाहिजे असेल सकाळी, तर त्या आल्या, त्यांनी बघितलं मी स्वयंपाक करते, तर त्या पाणी चहा वगैरे घ्यायला येत आहेत मध्ये व्हिडिओमध्ये. तर सकाळचं कसं थोडी घाई असते, घाईच्या टायमिंगला असे पदार्थ करायचे म्हटले की थोडं आज सुट्टी होती म्हणून मी करायला घेतले, नाहीतर कसं सर्व मिस्टरांचा डबा, सासऱ्यांचा डबा, शिवाय मुलांचा डबा, तर हे सर्व असलं की आपण पटापट भाजी आणि पोळी बनवतो आणि मुलांचे डबे वगैरे देतो. तर आज कसं संडे असल्यामुळे मी म्हटलं थोडा स्वयंपाक उशिरा करू, अगोदर हे काम करून घेऊ. हे बघू शकता मी सर्व पीठ लावलेलं आहे व्यवस्थित, वरून पण लावून घेतलं आणि आता हे स्टीमसाठी आपण 10 मिनिटासाठी ठेवणार आहोत. त्याला व्यवस्थित वर कवर करून झाकून द्यायचं आहे आणि सर्व पीठ लावून 10 मिनिटासाठी आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. चांगले वाफवले की छान शिजतात. हे बघा, व्यवस्थित ताट ठेवून आणि पॅक केलेले आहे. तर आता आपण आहे ना उघडून बघूया झाले की नाही. 10 मिनटं झालेले आहे. हे बघा, मी तुम्हाला चेक करून दाखवते चाकूच्या साहाय्याने, कारण माझ्याकडे आता चाकू अवेलेबल असतो म्हणून मी त्याच्यानेच चेक करते. हे बघा, पूर्ण व्यवस्थित असे छान शिजलेले आहे, चाकूला कुठेही पीठ लागत नाही. मी तुम्हाला चेक करून दाखवते. व व्यवस्थित आपले असे झालेले आहे. तर आता आपण तेल गरम करायला ठेवून आणि पुढची प्रोसेस करूया. त्याला कट करून घेऊन खाली उतरून ठेवायचे, थोडंसं थंड होऊ द्यायचे. थंड झाले की त्याचे काप करायचे. काप केल्यानंतर आपल्याला ते तेलामध्ये चांगले फ्राय करून घ्यायचे आहे. तर मी तुम्हाला ज्या पद्धतीने दाखवते तुम्ही त्या पद्धतीने केलं तरी चालेल. हे बघा, असे बारीक बारीक छान असे काप करायचे आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान मध्ये फुगलेले आहे. छान असे व्यवस्थित होतात. नक्की एकदा ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा कसे झाले असेल. आणि जर तुम्हाला काही वाटत असेल की याच्यात हे कमी आहे किंवा ते कमी अजून टाकायला पाहिजे होतं, तर मला तुम्ही सांगू शकतात. मी पुढच्या वेळेस बनवेल तर तुम्ही जसे सांगता त्याप्रमाणे पण ट्राय करेल आणि त्याचा पण व्हिडिओ बनवून टाकण्याचा प्रयत्न करेल. तर तुम्ही सर्वांनी नक्की मला सांगा की याच्यात अजून काय काय टाकलं जातं, कारण प्रत्येक भागामध्ये वेगळं वेगळं असं बनवलं जातं. आता मी राहते नाशिकला, तर आमच्या इथे जसं आता माझे सासूबाई करतात, मी त्यांचं बघून शिकलेली आहे. ते अशाच बनवता म्हणून मी पण त्याच पद्धतीने बनवत आहे. आणि तुमच्याकडे जर अजून काही वेगळ्या पद्धतीने बनवत असतील, त्याच्यात अजून काही टाकत असतील तर मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण माझं नवीन चॅनल आहे. तुमचा सपोर्ट असला तर माझंही चॅनलला ग्रोथ मिळेल. आणि सर्व यूट्यूबर मला माहिती आहे, त्यांना सर्वांना आपण जेव्हा सपोर्ट करतो तेव्हा आपल्याला सर्व सपोर्ट करतात. आणि नवीन यूट्यूब चॅनल चालू करायचं म्हटलं आणि त्यात रेसिपी म्हटलं की फार मेहनत आहे, फार वेळही लागतो. आणि व्हिडिओ शूट करायचा, नंतर त्याच्यावर व्हॉईस टाकायचा, पूर्ण एडिट करायचा, तर आपल्याला आहे ना त्याच्यात फार वेळ जातो. तर फार मेहनत करावी लागते. एक व्हिडिओ शूट करण्यासाठी आपल्याला वेळ पण लागतो आणि तो पूर्ण आपला अर्धा एक तासाचा व्हिडिओ आपल्याला एडिट करून तो 5 ते 10 मिनिटाचा बनवावा लागतो. ही सर्व प्रोसेस करत असल्यामुळे कधी कधी पूर्ण दिवसही निघून जातो असतो आपल्याला. म्हणून या चॅनलला जर आपण सुरू करतो आहे तर आपण त्यासाठी किती मेहनत करतो आहे हे तुमचे लाईक सबस्क्राईब याच्यावर अवलंबून आहे. जर तुम्ही मला लाईक सबस्क्राईब केलं तर मला कळेल की माझी मेहनत ही खरंच काहीतरी काम करते. कारण एवढं सर्व करायचं म्हटलं तर एक गृहिणीला ज्या घरी असतात त्यांच्यासाठी ठीक आहे, पण मी जॉब करते आणि जॉब करून आणि घरात पण सर्व करावं लागतं आहे. तर त्यामुळे मला थोडंसं व्हिडिओ बनवायला वेळ कमी असतो, मग त्यामुळे माझा 2 दिवसात किंवा 3 दिवसात एक व्हिडिओ मी यूट्यूबला टाकत असते एडिट करून. जेवढा माझ्याकडं वेळ असतो त्या वेळेमध्ये हे सर्व काम मी आता करत आहे. आता मला चॅनल चालू करून एखादा महिना होत आला असेल तर मी त्याच्यात जास्त करून शॉर्ट टाकत असते, कारण शॉर्ट हे मी पटापट पटापट करते जसा वेळ मिळाला तसा आणि टाकत असते. तर हे सर्व रेसिपीला वगैरे मला वेळ जास्त लागतो, म्हणून मग मी ह्या 2 दिवसातून एकदा हा व्हिडिओ टाकते. खरंच फार मेहनत आहे. यूट्यूब चॅनल म्हटलं की आपल्याला वाटतं यूट्यूबर बनणं सोपं आहे, पण थोडं अवघड आहे.
तर तुमचा सर्वांचा सपोर्ट असला तर मलाही नक्कीच यूट्यूबर बनण्याचा चान्स मिळेल. फायनली आपले वडे तयार झालेले. Thank you.